नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं. मनमाड आगारामध्ये दिनांक 12 ऑगस्ट रोजी प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी विभाग नियंत्रक अरुण सोया उपस्थित राहील. प्रवासी राजा दिनानिमित्त प्रवाशांना किफायतशीर, गुणवत्तापूर्वक आणि आरामदायी सेवा देण्यासंबंधी राज्य परिवहन महामंडळ ही सेवा पुरवेल. यासंबंधी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्याचे आश्वासन विभाग नियंत्रक यांच्याकडून देण्यात आले. कार्यक्रमास सामाजिक कार्यकर्ते, प्रवासी बांधव, पत्रकार बांधव उपस्थित राहिले. त्याचबरोबर कामगार पालक दिनानिमित्त मोठ्या संख्येने कर्मचारी बांधव उपस्थित होते. यावेळी सर्व कर्मचारी वर्गाच्या समस्या, तक्रारी, अडचणी समजून घेऊन त्यावर मार्ग काढण्यात आला. कर्मचाऱ्यांना उत्पन्न वाढीसाठी आवाहन केले व उत्पन्न वाढल्यानंतर एसटी व आपले कुटुंब सुरक्षित राहील याची कल्पना करून दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनमाड आगार व्यवस्थापक विक्रम नागरे आणि त्यांची सर्व टीम यांनी नियोजन केले. RV22 न्यूजसाठी RV22 news team, Manmad.